Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
सांगितलं आहे, आम्ही त्याचे पूर्ण सहमत आहोत. आमच्या गावात सुद्धा मागील हे प्रकरण जाईल. विनाकारण आमच्या मुलांना या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलून घेतलं आणि म्हणून आपल्याला सुद्धा सूर्याजी सूर्याजी पिसाळ ठेचा. आपल्या आमच्या घारगावमध्ये सुद्धा इथून पुढे कोणत्याही बाहेर येणाऱ्या मुसलमानाला कोणत्या प्रकारचं घर दिलं जाणार नाही याची नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी हे जे प्रकार घडलेला आहे अतिशय निंदनीय आहे. तुम्हाला माहिती असेल की आपल्या शेजारील गावामध्ये असा जे प्रकार काही दिवसापूर्वी झाला, त्या यांचं हे मुस्लिम धर्मियांचं इतकं प्रश्न आहे की ज्या गावामध्ये मशीद नाही त्या गावामध्ये आपली मशीद कशी तयार होईल. आपल्या गावात शेजारील गाव आहे, तुम्हाला सांगत नाही त्या गावाचं नाव, पण त्या ठिकाणी सुद्धा असा प्रयत्न केला मशीद बांधण्याचा, परंतु त्या गावकऱ्यांनी जो गपचूपणे हाणून पाडला. अशा प्रकारचं हे कृत्य हा निंदनीय प्रकार होता कामा नये. त्यासाठी आपण सर्वांनी एकजूट राहिलं पाहिजे, एकजुटीने याचा बिमोड केला पाहिजे. आणि म्हणून माझ्या तमाम हिंदू बांधवांना विनंती की या ठिकाणी यापुढे असा प्रकार होऊ नये याचा बंदोबस्त केला जाईल. तमाम हिंदू बांधवांची नोंद घ्यावी. त्याप्रमाणे या ठिकाणी हा जो प्रकार झाला आहे, या मुलीवर जे दडपण आलेलं आहे हे अतिशय निंदनीय आहे. मी डेप्युटी साहेब इथं आलेला आहे. साहेब, या ठिकाणी आम-, मी आम्हाला सर्व समाजाने विनंती करतो की आपण या ठिकाणी आम्हाला चांगला पुल-, पोलीस निरीक्षक द्या. आम्ही वर्षभर पाहतोय वनकुटे अकला अकलापूर बोरदरी चाळीस बोरच्या मोठ्या चोरीला गेल्या, अद्याप कोणत्या प्रकारच्या चोरांची शोध लागले नाही. हे आता होत हे होता कामा नये आणि म्हणून हे प्रकार थांबवण्यासाठी पोलीस सुद्धा या ठिकाणी तपास लावणे गरजेचं आहे. आणि या ठिकाणी हे जे प्रकार झालेला आहे अतिशय निंदनीय आहे. हा प्रकार इथून पुढे होऊ नये. आपल्या आय-, मुलामुलीचे आईबाप आहे त्यांनी सुद्धा दक्ष राहिलं पाहिजे. आपली मुलगी जाते हायस्कूलमध्ये, आपण ऑर्केस्ट्रा भरवतो, आई वडील आपल्या मुलीला घेऊन येतात, माझे, माझ्या मुलीला एक डान्स द्या, माझ्या मुलीला एक डान्स द्या, आणि मग मुलं म्हणतात वन्स फोर वन्स फोर. अहो त्याचे परिणाम नंतर आपल्याला बघायला लागतं. हा कोणी का विचार करत नाही, कारण हेच मुला मुली नंतर इतर गावामध्ये ऑर्केस्ट्रा किंवा या ठिकाणी गॅदरिंगमध्ये भाग घेतात आणि त्या ठिकाणी हे प्रश्न मानलं जातं. हे सहजासहजी होत नाही, गेले वर्षभरापासून हे प्रकरण आहे. या-, याच्यामध्ये आपला सूर्याजी पिसाळ आहे, कोण आहे त्याला ठेसून काढा आणि इथून पुढे असे प्रकार होणार नाही याची सर्व नोंद घ्यावी विनंती.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.